तुम्हाला आठवत असेल, माझी पत्रकार परिषद झाली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं होतं, ज्यावेळेला मुकेश अंबानींच्या घराच्या खाली ज्यावेळेला बॉम्ब ठेवला गेला, कोणतरी वझे, जो वझे कुठे होता? शिवसेनेत. तो माणूस एका गाडीमध्ये जिलेटिन्स ठेवतो आणि या देशातल्या सगळ्यात मोठ्या उद्योगपतीच्या घराच्या बाहेर जाऊन गाडी ठेवतो. हिंमत कशी होते? हे काही सहज झालं का हो? की एका पोलीस अधिकाऱ्याला वाटलं तरी एक गाडी घेतली, गाडीमध्ये जिलेटिन टाकले आणि एका उद्योगपतीच्या घराच्या बाहेर नेऊन ठेवलं. मी तेव्हा पण तुम्हाला सांगितलं होतं, याचं उत्तर तुम्हाला सापडणार नाही, याचं उत्तर मिळणार नाही. हे सगळीकडे भरकटवत नेणार विषय. माझ्या एक परिचयाचे एक जण होते, आहेत म्हणजे ते, त्यांना गाणं गाण्याचा भयंकर शौक होता. तर एक 4-5 झाले की ते गाणं म्हणायचे, रमैया वस्तावैया. आणि मग रमैया वस्तावैया गाणं सुरू केलं की मग ते एक तान द्यायचे. ती तान साधारणपणे 1 मिनिटभर चालायची. त्यांना वाटायचं की ते फार सुरात गातात, पण ती तान भयंकर 1 मिनिटभर ती तान द्यायची, आ करायची. आणि सगळ्यात शेवटी परत यायचे विचारतात, गाणं कोणचा होता? ते गाणं विसरायचे मूळ. तशी ती तान आहे. तुम्हाला भरकटवणं, तुम्हाला वेगवेगळ्या विषयांमध्ये नेणं. आज कोणीच त्या विषयामध्ये बोलत नाही. अहो, देशाच्या इतक्या मोठ्या उद्योगपतीच्या घराच्या बाहेर बॉम्बची गाडी सापडते आणि त्याचं उत्तर अजूनपर्यंत महाराष्ट्राला मिळत नाही, देशाला मिळत नाही. एक पोलीस अधिकारी जेलमध्ये जातो, त्याच्यानंतर मुंबईच्या कमिशनरला काढून टाकलं जातं. मुंबईचा कमिशनर म्हणतो की गृहमंत्र्यांनी 100 कोटी मागितले, गृहमंत्री जेलमध्ये जातो. आठवतंय का हो तुम्हाला हे सगळं? हे सगळं जण विसरले. परत निवडणुका येणार, परत नवीन प्रचार होणार, नवीन गोष्टी होणार. आम्ही अगोदरचं सगळं आम्हाला म्हणजे जो आम्हाला आमच्याशी ज्यांनी गद्दारी केली, ज्यांनी आम्हाला त्रास दिला, आम्ही त्या सगळ्या गोष्टी विसरून जातो. आम्ही परत नव्याने काहीतरी पुढच्या गोष्टी बघत बसतो. ह्याच तुमच्या स्मरणशक्तीचा आजपर्यंत ते फायदा घेत आले.